नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्रातून गुजरातला गेलेले प्रकल्प परत आणण्याबाबत माननीय उपविभागीय अधिकारी साहेब जळगाव जामोद यांना राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे निवेदन. महाराष्ट्र उद्योग व्यवसायात प्रगत असलेले राज्य अशी ओळख संपूर्ण देशात आहे. गेल्या 60 वर्षात अनेक मोठमोठे प्रकल्प महाराष्ट्रात आले, कारण आपल्या राज्यातील वातावरण उद्योगधंद्याकरिता पूरक असल्याने परकीय गुंतवणूकदारांना सुद्धा सोयीस्कर असते. परंतु गेल्या 4 महिन्यामध्ये अनेक मोठे प्रकल्प आपल्या राज्यातून निघून जात असल्याचे निदर्शनास येते. यामध्ये सर्वात मोठा प्रकल्प म्हणजे वेदांता फॉक्सकॉन, ज्या प्रकल्पामध्ये लाखो बेरोजगारांना रोजगाराची संधी होऊ शकली असती. तो प्रकल्प मंजूर होऊन त्यासाठी जागासुद्धा निश्चित झाली होती. तो प्रकल्प अचानक गुजरातला जाणे महाराष्ट्रातील युवकांसाठी क्लेशदायक, धक्कादायक आहे. महाराष्ट्र राज्यातील लाखो युवक यामुळे रोजगारापासून वंचित राहिले. तसेच त्यांच्यावर अनेक छोटे मोठे प्रकल्प गुजरातमध्ये जात असल्याचे दिसत आहे. दिवसेंदिवस टाटा एअरबस प्रकल्प 22,000 करोड रुपयाचा सुद्धा महाराष्ट्रातून गुजरातला मंजूर झाला. हजारो तरुण ज्या प्रकल्पामध्ये सुद्धा रोजगाराची संधी शोधत होते. महाराष्ट्र सरकारच्या नाकर्तेपणामुळे तो प्रकल्प महाराष्ट्राच्या हातून निघून गेला. याचा राष्ट्रवादी युवक काँग्रेस जळगाव जामोद तालुक्याच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. तसेच ताबडतोब राज्य सरकारने हस्तक्षेप करून गेल्या काही महिन्यामध्ये राज्याबाहेर राज्यात आणण्यासाठी प्रयत्न करावेत, अशी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असे निवेदनात नमूद आहे. बघत रहा Lekhani Shashtra news. Pimpalgaon काळे प्रतिनिधी रफिक शेख यांची रिपोर्ट. जय हिंद.
आपल्या शिंदे सरकारच्या कार्यकाळात जे महाराष्ट्रातील नवतरुणांना रोजगार देणारे जे उद्योग आहेत ते गुजरातला दिवसेंदिवस जात आहेत. अनेक असे उद्योजक आहेत की त्यांनी आपली गुंतवणूक महाराष्ट्रात न करता गुजरातमध्ये हलवलेली आहे. या मिंदे सरकारच्या कार्यकाळात हे जे उद्योगधंदे गुजरातला जात आहे, याच्या आधी कधी असं चित्र या महाराष्ट्रात आम्हाला पाहायला मिळालेलं नव्हतं. आपल्या मतदारसंघात गेली 20 वर्ष भाजपचं या ठिकाणी सत्ता आहे, परंतु या 20 वर्षात कुठल्याही नवतरुणांना या ठिकाणी उद्योग म्हणा, रोजगार म्हणा, याची संधी या ठिकाणी 20 वर्षात कधी उपलब्ध झालेली नाही. महाराष्ट्रातले उद्योगधंदे, अनेक उद्योगधंदे हे गुजरातला गेले. आपले तर इथले मतदारसंघातील तरुणांना रोजगाराच्या शोधात पुणे असेल, मुंबई असेल किंवा गुजरातला जावं लागत आहे. या सर्व गोष्टीचा निषेध म्हणून आज संपूर्ण जिल्हाभर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यात निषेध आंदोलन करत आहे. तसेच जळगाव जामोद तालुका असेल, शहर असेल, विधानसभा असेल, याच्या सर्व जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघात सुद्धा या सरकारचा, शिंदे सरकारचा, तरुणांना बेरोजगार करणाऱ्या सरकारचा या ठिकाणी आम्ही निवेदनाच्या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी या एडीओला निवेदन देऊन निषेध व्यक्त केलेला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, पवार साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धिक्कार असो, धिक्कार असो,
भाजप सरकारचा धिक्कार असो.